खोपोली प्रभाग क्रमांक सहा मधून माझा विजय निश्चित आहे हारून शरीफ शेख यांना विश्वास खोपोलीत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी तौफिक करजीकर प्रभाग क्रमांक तीन मधून रेखा जाधव तर प्रभाग क्रमांक सहा मधून अधिकृत उमेदवार हारून शरीफ शेख यांनी अर्ज दाखल केला असून घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली आहे हारून शरीफ शेख पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले असले तरी त्यांनी अनेकांना विजयी केले आहे अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक सहा मध्ये सुधारणा होत नसून अनेक विकास कामे करायची राहून गेली आहेत आपल्या प्रभाग क्रमांक सहा मधील प्रमाणिक कामे करण्यासाठी व कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त समाजकारण करण्यासाठी आपण निवडणूक लढवणार असल्याचे खोपोली प्रभाग क्रमांक सहा मधील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार हारुन शरीफ शेख यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत मी एक सांगू इच्छितो का जनरल ओपन मध्ये नवसा हा एक आरक्षण आलाय त्याच्या हिशोबाने आम्ही अशी इच्छा केली का सगळं आपण दुसऱ्यांच्या याच्यासाठी आपण नेहमी कार्य करतो आणि सगळ्यांना आपण मार्गदर्शन करतो बाबा तुम्ही या वॉर्डामध्ये हे काम करा ते काम करा ते काम करा, ते काम करा। पण ते आधारवड असतात ते पूर्ण होत नाही काही कारणानं मग आमच्या ते त्याच्यामध्ये दुविध निर्माण होते आपण त्याला निवडून दिला तर तो आपलं काम करत नाही तर आपण आता विचार केला का स्वतःच आपण ह्याच्यामध्ये <laughs> जाऊ नगरपालिकेमध्ये निवडून आणि ते आपण काम करून घेऊ चिकार आमच्या वार्डामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते तर ह्या ठिकाणी हा खोकोलीचा खालचा भाग आहे ह्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये एवढा पाणी तुंबतो पाणी बाहेर निघाला जागाच नसते या एरियामध्ये राहुल गायकवाड यांच्या बिल्डिंग समोरनं कमलाबेन पर्यंत पाण्याचे एवढे हाल होतात तर तिकडच्या लोकांना असं वाटतं का त्यांना एक आपण घोड्या बनवून द्याव्या त्याच्यात जातील का अशी स्थिती होती आणि याच्यात कोण बोलायला गेला तर समोरच्या पर्यंत केला ना कमी के आम्ही काम आणि का आता थोड्या टायमात अर्धा तसाच पाऊस उतरला का पाणी निघून जाईल जर असंच जर लोकांचं म्हणणं आहे तर मग आपण आम्ही विचार केला का नाही आपण ट्राय करावा कारण की मी स्वतः सिव्हिल लाईनमधला माणूस आहे माझ्या आजोबापासून माझ्या वडिलांपासून मी आणि आता माझे मुलं ते पण सिव्हिल लाईनमध्ये आहेत तर आपण त्याच्यामध्ये आपण तज्ज्ञ आहोत तर आपण का नाही त्याच्यामध्ये आपण यावं ह्या लाईनमध्ये आणि आपल्या इकडच्या एरियाच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर कराव्या ह्या हिशोबाने मी आहे आमच्या इथं पाणीचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे पावसाळ्यामध्येच जास्त होतं दर दोन दिवसानंतर पाऊस जास्त झाला का पाणी तुंबला तो पाणी निघत नाही त्याच्यामुळे वायरीचा शॉर्ट सर्किट लहान मुलांना जायला त्रास लहान मुला जेव्हा आणि तो पण योग असा असतो शाळेत जायचा टाईम आणि पाऊस यायचा टाईम काय ती मैत्री आहे ते समजत नाही पावसाची पवारांबरोबर पावस ते येत असतं आणि त्याच्यामुळे काय होतं आहे हा जो भाग आहे हा लय अडचणीचा होतो प्रत्येक पावसाळ्यात तर माझा असा विचार आहे की आपण ह्याच्यातनं एक असा मार्ग काढू का आपल्या इकडचे राहणारे सर्व सर्व मुलं आहेत काही वृद्ध आहेत त्यांना हा त्रास नव्हता आणि ह्याचा मार्ग मोकळा करावा पाण्याचा त्याच्यामध्ये भूमिगत गटर आहे त्याच्यामध्ये रोड आहेत रोड चं काम केलंय कुठं अर्धवट आहे कुठं काय आपण त्याच्यासाठी स्वतः आम्ही त्याचा पाठपुरावा केला होता आणि आमदार साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष दिलं त्यांनी त्या कामाचं सांगितलं का हो होईल आणि तो काम सँक्शन पण झालाय पण आपण जर नगरसेवक नसून सुद्धा हे काम करू शकतो तर ह्याच्यापेक्षा आपल्याला गती मिळेल जेव्हा आपण नगरसेवक होऊ याच्या हिशोब मी करतो हा प्रश्न एकदम चांगला विचारला कारण की असं आहे तर आमच्या इकडं सगळ्या सगळ्या वार्डाची जी स्थिती आहे गटर रोड पण आमच्या इकडं एक असं आहे का एक, एक आमच्या प्लॉटच्या ह्याला लागून पुढं ओपन स्पेस होता त्या ओपन स्पेस आम्ही तो सांभाळून ठेवून ठेवून त्या ठिकाणी एक नगरपालिकेनं आम्ही शाळेचा बांधून घेतली आणि तिथं उर्दू शाळा चालू आली पण त्या ठिकाणी तो ग्राउंड आहे आता ग्राउंडमध्ये काय प्रॉब्लेम झालेत की काय टेक्निकल काय इश्यू आहेत कोणाचं काय त्याच्यामध्ये काय आहे ते आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला नाव ठेवून चालणार नाही ठीक आहे त्यांनी पण चांगला सोय करायचा प्रयत्न केला होते पण त्याच्यात काय टेक्निकल इश्यू आहेत काय मुलांना त्रास आहेत का काय झालं असेल तो पण माझ्या मते तो पण क्लेअर होऊन जाईल आमच्या एरियामध्ये हॉल हॉल नाही आहे आम्हाला ते हॉलची मागणी करायची आणि हॉल आपल्या पब्लिक लोकांना जे गरीब गरजू आहेत त्यांना होईल तो हॉल निर्माण करायचा आहे ही जी आपली जे प्ले ग्राउंड आहे लहान मुलांना प्ले ग्राउंड होऊन जाईल इकडनं आमच्या पोरांना जनता विद्यालयामध्ये जा संध्याकाळी ते लॉक लागून जातो मग ते खेळणार कुठं खेळासाठी आम्हाला ग्राउंड पण नाहीये त्याच्यासाठी आम्हाला मागायचंय हॉल आहे ग्राउंड आहे असे जर आपण बघत गेलो तर ठीक आहे सर्व प्रयत्न करायचा असतील पण आता माझा याच्यामध्ये असं आहे की मी स्वतः उभा राहतोय मी ह्या मी कन्स्ट्रक्शन लाईनचा असल्या असला तरी मी म्युन्सिपलचं एक पण काम घेणार नाहीये जो एक रुपयाचा असो तर तो शंभर कोटीचा असो कारण की माझे वडील त्यांचं एकच म्हणणं होतं का म्युन्सिपलचं काम घेऊ नकोस कारण की ते काम करताना जर चूक झाली कारण की हा पब्लिकचा पैसा असतो कष्टाचा पैसा असतो हा कष्टाचा पैसा टॅक्स मार्फत आपल्या इकडे येत असतो आणि तो चुकीचा जर ती पैसा कमवलं तर त्याच्यामध्ये ते तुम्ही आपल्या कुटुंबाचा भलाई नाही आज आपण लय स्टार दिसू उद्या आपण अधोगतीला जाऊ शकतो त्याच्या हिशोबाने आपण करायचं नाही आपण दुसऱ्यांना करायला द्या आणि त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने काम करून घ्या हे होतं ह्याच हिशोबाने मी जरी मला नगरसेवक मी निवडून आलो येणार आहे हंड्रेड वन पर्सेंट त्याच्यानंतर माझा एकच तर मी स्वतः काम घेणार आहे कारण की लोकांची काहींची समज आली हा कन्स्ट्रक्शन लाईन मधला आहे तर हा काहीतरी का, कामाच्या देवाच्या कृपेने व्यवस्थित आहे सगळं काय ठीक आहे मला हा कन्स्ट्रक्शन बॅनमध्ये म्युन्सिपलच्या लाईनमध्ये यायचा नाहीये हा एक विषय असा आहे सेन्सिटिव्ह विषय बोलणं चुकीचं आहे पण आमच्या इकडे आमच्या वार्डामध्ये अशांत आत्मा जास्त आहेत असं मला वाटतं या अशांत आत्मा शांत होणार नाही त्याच्यातनं आपण काहीतरी मार्ग काढू या रेस मध्ये राहू आणि ह्याच्यामध्ये एक आपली जनरल आमची माझी थिंकिंग आहे दहा लोक उभे असतात त्याच्यातनं एकच निवडून येतो नव्हतं परत जाणार येते पण त्याच्यासाठी कोणी का लढावी नाही याच्या अगोदर समजा जर होते ते स्टेज असायचे पण लोकांनी प्रयत्न केले नाही ह्यावेळी सर्व जे नगरसेवकाला उभे आहेत त्यांना मी तर बोलतो माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा आणि त्यांनी प्रयत्न केला कवा सेवेसाठी सेवे धर्मासाठी जर उभे आहेत तर ते त्यांना ते सगळ्यांना सक्सेस करो याच्यात ना आता हे नगरसेवकामध्ये एकच निवडून येणार आहे पण त्यांना कुठल्या तरी दुसऱ्या मार्गाने त्यांना आणखी जनते सेवेचा योग मिळव ह्याच्यातला माणूस आहे सबका साथ सबका विकास जर आपण सगळ्यांच्यासाठी जर आपण काम करायचंय आणि सगळ्यांसाठी निवडून यायचं आहे तर सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे कोणी काही बोलो अरे हा ह्या समाजाचा आहे तो त्या समाजाचा आहे काही लोकांना हे फक्त पॉलिटिक्स मध्ये समाज दिसतात जेव्हा गरज असते तेव्हा त्यांना हिंदू पण चालतो आणि मुसलमन चालतो जे व्यवहार करायचे असतात त्यावेळी आणि पॉलिटिक्सच्या टायमाला राजकारण टायमाला फक्त समाज येतो पुढं कोर्ट जात येतो पुढं किंवा तो ह्या राज्यात जातो त्या राज्यात पार आहे काही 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 शब्द निर्माण होतात तर माझं असं मत आहे सर्व भारतामधला राहणारा नागरिक हा आपला बंधू आहे आणि त्याच्यासाठी आपण उभा राहून काम करावं हीच माझी इच्छा आहे आणि सहा नंबर वार्डमधल्या सर्व मात्र माझा एक आव्हान करतो मी का तुम्ही मला पक्षचा तुम्हाला कधी असा वाटत असेल का हा पक्ष तो पक्ष पण एक व्यक्ती म्हणून पण तुम्ही लक्ष देऊ शकता आणि मी इकडचाच जन्मलेला आहे ह्याच वार्डातला आहे आणि ह्या वार्डासाठी विकासासाठी मी प्रत्येक नगरसेवा सोबत मी काम करत असतो तर त्यांनी मला त्यांचा अमूल्य मत देऊन मला विजय करावा हेच मी त्यांना आवाहन करतो मग असं असं आहे का जर मी निवडून आलो तर माझ्या एक समोर एक सर्वात मेन काम आहेत आपल्या ह्याच्यामध्ये का लहान मुलांना गार्डन पाहिजे वृद्धांसाठी पार्क पाहिजे मुलांसाठी प्लेग्राऊंड पाहिजे आणि ह्याच्यात सर्वात मोठी एक आमच्या इकडं समस्या आहे सहा नंबर वार्डची बाजारपेठेच्या हिशोबाने एवढी ट्राफिक असते का ती कुठून ट्राफिक काढावी हे समजत नाही आणि फोर व्हीलर आल्या तुमच्या टू व्हीलर आल्या आता बाजारपेठेमध्ये जर येणार आहेत तर त्यांना ते तर गाडी आणावी लागणार तर कुठे त्यांना पार्किंगसाठी सुविधा हे निर्माण करायचं माझं ह्याच्यामध्ये एक मोठं टार्गेट आहे का तो जर त्यांना पार्किंग दिली तर ते गाड्या आतमध्ये जाणार नाही आणि फोर त्यांना तो टायमिंग पण द्यायला लागेल आणि जर ह्याच्यामध्ये आणखीच काय सुधारणा करता येईल ठीक आहे आता रोड वाढायचा प्रश्न तर येत नाही हा पोरवीस पहिले कन्स्ट्रक्शन आहे त्यांना पहिले परमिशन दिलेलं आहे त्यांना तोडून उपयोग नाही ह्याच्यामध्येच आपल्याला अल्टरनेट काहीतरी करून इकडचा पार्किंगची किंवा ट्रॅफिकची जी प्रॉब्लेम आहेत ते आपण सुरळीत करायचा प्रयत्न करणं याच्यामध्ये मी प्रभा क्रमांक मधल्या मतदारांना आवाहन करतो कारण मी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आहे आणि आमचा नगराध्यक्षाचाही उमेदवार आहे तर काँग्रेसचा उमेदवार असल्यामुळे आमची निशाणी हे पंजा आहे आणि पंजावर निशाणीवरती बटन दाबून माला भरघोस मतदाने विजय करा आणि मला तुमच्या सेवेचा मोका द्या